श्री राम समर्थ. समर्थांनी सुंदर असा एक भाग दिलेला आहे, श्रवण करूया. देवाचा आशिर्वाद. देवाचा आशिर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपण आयुष्यभर कितीतरी प्रयत्न करत असतो. दररोज देवाची भक्ती, दररोज देवाची उपासना, दररोज देवाची पूजा करत आपण संपूर्णपणे आयुष्य घालवत असतो. त्याचप्रमाणे सुंदर असा एक बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. एका गावामध्ये समीर नावाचा मुलगा राहत होता. तो खूप लहान होता, परंतु त्या समीरचं नाक लहान होतं. त्याला गावातले लोक, गावातले मुलं, गावातल्या मुली चिडवत असायचे, कारण तो खूप लहान होताच, परंतु त्याला वडील नव्हते, फक्त आईच होती. तो नेहमी फाटके कपडे घालत असत, कारण खूप गरिबीची परिस्थिती असल्यामुळे त्या आईला सुद्धा कष्ट करावे लागत असत, कारण त्या मुलाची काळजी घेणारी आईच होती. अशिक्षित असल्यामुळे त्यांना कष्ट करूनही गरजेनुसार कमाई करता येत नव्हती. दिवसभर राब राब राबायची. सकाळी लवकर उठून सायंकाळ होताच घरी यायची आणि जेवढं काही पदरी आपल्याला मिळालंय त्यामध्येच आनंदाने जगायची. परंतु त्याची आई अजूनही त्या थोड्या कमाईत पूर्णपणे घरदार सांभाळत होती. त्यामुळे तो समीर खूप खुश होता. त्याच्या लहान नाकामुळे गावातील मुलं त्याला फार चिडवायला लागली, त्यामुळे ते दुःखी राहायचा. आई म्हणायची, अरे बाळा काय रडतोयस? त्या समीरने आईला विचारलं, आई मला गावातली मुलं, या पारावरची मुलं मला चिडवत आहेत, माझं नाक लहान आहे म्हणून.
आईने उत्तर दिले, बाळा, देणे ईश्वराचे. ज्याप्रमाणे त्याने तुला जन्माला घातलेला आहे त्याप्रमाणे सांभाळ करणारा तोच आहे. यामध्ये खचून जायचं नाहीये, यामध्ये कधी दुःखी राहायचं नाहीये. ज्याप्रमाणे जस जसे दिवस सरत गेले तस तसा समीर हळूहळू मोठा व्हायला लागला आणि त्याचप्रमाणे आईच्या निधनाने समीर अत्यंत दुःखी झाला. जोपर्यंत लहान होता तोपर्यंत आई त्याची सांभाळ करायची, परंतु थोडा मोठ्या झाल्यावर आईने प्रत्यक्षपणे साथ सोडली आणि समीर त्या आईच्या पलंगावर जाऊन बघा प्रत्यक्षपणे तिथे पलंगावर बसून रडू लागला. आई आई असं हाका मारत, तू मला सोडून का गेलीस? तुझाच एक आधार होता. गावातील सर्वजण मला हसत होती आणि आतापर्यंत तरी हसतायत, परंतु तूच एक आधार म्हणून प्रत्यक्षपणे सांभाळ करायचीस. पण आता माझी काळजी कोण घेणार? मला कोण खाऊ घालणार? त्याची समजूत काढण्यासाठी शेजारी असणारी लोक आली. लोकांनी समजावलं, बाळा तुझे वडील सुद्धा गेलेत, आई सुद्धा गेली, आता तुला स्वतःलाच उभं राहावं लागेल. कुटुंबाची काळजी प्रत्यक्षपणे आई घेत होती, परंतु आता तुला स्वतःच्या पायावर उभं राहावं लागेल. शेजारी पाजारी लोक म्हणायची, तुला काही कमी जास्त लागलं तर आमच्या घरी ये, आम्ही तुला नक्कीच देऊ. त्या समीरला आनंद वाटला, परंतु त्याने फक्त मनामध्ये एकच विचार केला, मला आईने एकदा म्हटलं होतं, की हा जो देह आहे, हा जो नरदेह आहे, हा त्याचाच आहे. प्रत्यक्षपणे देणे ईश्वराचे. मग माझी सेवा कोण करणार? माझी काळजी घेणारा कोण आहे? तर प्रत्यक्षपणे सद्गुरू साक्षात परब्रह्म आहे. मग तो देवाच्या चरणी नतमस्तक होऊन बघा प्रत्यक्षपणे देवाची पूजा करू लागला, देवाची उपासना करू लागला. ज्याप्रमाणे गावातील लोक सर्वजण त्याच्या घरी येऊ लागले, ज्याप्रमाणे तो पूजन करत असे, उपासना करत असे, ते पाहून गावातील लोक आश्चर्यचकित झाले की ज्यावेळी आई होती त्यावेळी आई सांभाळ करायची, परंतु या मुलाचा आता सांभाळ कोण करत आहे? ज्यावेळी आपण एखाद्यावर अवलंबून असतो ना, त्यावेळी आपल्याला त्याची किंमत कधीही कळत नाही आणि ज्यावेळी आपला आधार तुटतो त्यावेळी त्याची नक्कीच ओळख होत असते. आपल्या घरातील आई वडील जोपर्यंत आहेत तोपर्यंत आपल्याला आई वडिलांची किंमत कळणार नाही आणि ज्यावेळी आई वडील निघून जातात ना, त्यावेळी आपल्याला आई वडिलांची किंमत कळते. स्वतःच्या पायावर उभं राहणं म्हणजे काय? बघा, चार स्तंभ दिलेले आहेत. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव. उभं राहता आलं पाहिजे. त्या मुलाने प्रत्यक्षपणे हार मानली नाही. लोक चिडवत चिडवत बघा प्रत्यक्षपणे त्याने दुर्लक्ष करून कुठेही काम करत असताना त्याने पाहिलं सुद्धा नाहीये की लोक मला चिडवतायत. त्याने फक्त मनामध्ये विचार केला की मला कष्ट करून, मेहनत करून मला पैसे मिळवायचे, माझ्या कष्टाचं मला फळ प्राप्त झालं पाहिजे. जर मला कष्टाचं फळ मिळालं तर माझी संध्याकाळची जी चटणी भाकर आहे ती मला प्राप्त होईल.
परंतु आपल्या शेजारी पाजारी असणारे लोक तरी किती दिवस आपल्याला पाहणार? 1 ते 2 दिवस देतील, पण दररोज तर देणारी नाही आहेत ना. हा विचार करून शेवटी स्वतःच्या पायावर उभा राहिला. देवाचं स्मरण करून, देवाच्या चरणाशी पूजन करून, उपासना करून, नित्य नियमाने इतरांकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या कामामध्ये जगण्याची जी प्रवृत्ती असते, जगण्याचा जो धाडस असतो, जो ध्येय असतो, त्याने मनाशी बाळगला. आई वडिलांचा तर आशीर्वाद आहेच, पण प्रत्यक्षपणे देवाने दिलेला आशीर्वाद किती मोठा असतं हे त्याला आज कळालं. कारण महत्भाग्य असावं लागतं. कारण जोपर्यंत पाठीवरती शाबासकी मिळत नाही तोपर्यंत आपल्याला कर्तव्य करणं गरजेचंच आहे, बरोबर की नाही? म्हणून मनामध्ये जिद्द का असावी? कुणाच्या बोलण्यावर डायरेक्ट विश्वास ठेवायचा नाही. लोक कितीही असू दे, लोक हसण्यासाठी असतात, परंतु पोचण्यासाठी कोणीही नसतं. ज्याचं त्याला करावंच लागतं. जय जय रघुवीर समर्थ.